अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मी आपल्याला तर्पण विधी किंवा ज्या दिवशी श्राद्ध आहे किंवा आपल्या पितरांची तारीख आहे, तिथी आहे, त्या दिवशी कोणती सेवा करायची, म्हणजे तो दिवस खूप इम्पॉर्टंट असतो आपल्या सगळ्यांसाठी. मग त्या दिवशी कोणती सेवा करायची, साधी सोपी कोणती सेवा करायची, तर्पण विधीसाठी साहित्य का लागणार आहे, तर्पण विधीसाठी कोणते वस्त्र घालावे, तर्पण विधी महिला करू शकता का, ह्या सगळ्या गोष्टी मी आज या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या पूर्वजांची आठवण करण्यासाठी हा पितृ पंधरवडा असतो. ह्या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण सगळं करू शकता, देवपूजा सगळं करू शकता. आपण जेवण सोडत नाही, सेवा सोडायची नाही. मग ज्या दिवशी तिथी असेल, आपल्या पितरांची ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी सगळ्यात पहिले किंवा आदल्या दिवशी आपण आपल्या पितरांचे, आपले आजी आजोबा, आई वडील जे जे असेल, समजा जे मृत असेल त्यांचे जे फोटो आहे ते आदल्या दिवशी काढून ठेवावे. घरामध्ये फोटो नसेल तर फोटो तयार करा. आपल्या पूर्वजांची इस्टेट घ्यायला सगळेजण तयार असतात, पण आपल्या आई वडिलांचे किंवा मग जे मृत असेल त्यांचे फोटो घरात ठेवायला लोकांना लाज वाटते, जे ते स्पष्ट सांगतोय. आपले पूर्वजांचे फोटो नसेल तर फोटो तयार करा, लागू द्या पैसे, काय होत नाही. आपले आजोबा असेल, जे जे मृत झालेले असेल त्यांचे फोटो तयार करा, आणि नसेल तर तयार करा. फोटो असेल तर ते आदल्या दिवशी फोटो काढून ठेवायचे. आपल्या पितरांचे जेवढे फोटो असेल सगळ्यांचे काढून ठेवायचे, आजी आजोबा फोटो काढून ठेवायचे, पाटावर ठेवायचे फोटो. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला आता तर्पण विधी करायचा आहे. जर तुमच्या याच्यामध्ये जर ब्राह्मण येत असेल तर ब्राह्मणाकडून, आता आमच्या याच्यामध्ये श्राद्ध असतं. श्राद्ध म्हणजे काय, दोन ब्राह्मण जेवणारे असतात. एक देव एक देवस्थानी ब्राह्मण असतो, एक पितृस्थानी ब्राह्मण असतो आणि एक ब्राह्मण पूजा सांगणार असतो. असे तीन जण असतात. आणि सवाष्ण गेली असेल तर सवाष्णी एक जेवायला असते, म्हणजे असे चार तीन चार जण जेवायला असतात. देवता देव देवस्थानी एक ब्राह्मण असतो, पितृस्थानी एक ब्राह्मण आणि एक सवाष्ण गेली असेल तर ती एक. हे असं श्राद्ध आमच्यामध्ये करतात. श्राद्धाला कमीत कमी तीन घंटे लागतात. एक ब्राह्मण सांगणारा असतो, त्याच्यामध्ये सगळं पिंडदान असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथं होत असतात. पण आता हे सगळंच करू शकत नाही, त्यांनी काय करायचं, आपल्या पितरांचे सगळ्यांचे फोटो आहेत ते पहिले फोटो आदल्या दिवशी काढून ठेवा. फोटो त्या दिवशी पाटावर फोटो मांडायचे.
त्या दिवशी सकाळी आपण पितरांसाठी आपण हार असेल तर हार आणू शकता. आणि काय काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला स्क्रीनवर टाकतो. त्याच्यासाठी लागणारे साहित्य असं आहे: आसन, तामण, पळी, काळे तीळ, तांदूळ, फुलपत्र. ज्यांचे आई वडील जिवंत असतील त्यांनी पाण्यामध्ये तांदूळ टाकायचे. आणि ही सेवा करताना पांढरं धोतर घालायचं. खूप जण म्हणणार मग आम्ही जीन्स पॅन्ट घालू किंवा हे, असं नाही. जे स्वतः व्यक्ती पूजा करणार आहे, कोणाची समजा आई वारली असेल किंवा वडील वारले असेल, कोणी आजोबा वारले असेल, कोणी वारलं असेल, तर ही तर्पण विधी करतोय आपण, साधा आणि सोपं. त्या दिवशी त्या तिथीला हे एवढी सेवा जर तुम्ही केली, सगळ्या गोष्टी शांत होऊन जातील. तर आपण धोतर असेल तर धोतर घालायचं. धोतर घातल्यानंतर धोतराच्या वरती बनेल असेल नाही घालायची, अंडरपॅन्ट नाही घालायची, फक्त धोतर घालायचं, उपवस्त्र घ्यायचं. जे जानवं घालत असेल त्यांनी उपवस्त्र घ्यायचं नाही. आता महिला करू शकता का? करू शकता. प्रॉपर्टी घ्यायच्यावर सगळे घेऊ शकता. म्हणून मागच्या वेळेस पण तर्पण विधी करायला होतं, महिलांनी पण केलं होतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. महिलांनी जर करत असाल तर पांढरी साडी घालायची. तर हे तर्पण विधीसाठी एवढे साहित्य आपल्याला लागेल. सगळ्यात पहिले देवता देवता तर्पण असेल ते करू शकता, देवतांचं तर्पण असेल. स्वदा मंत्र आहे, स्वदा मंत्राचं घ्यायचं. हे घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर पितृस्तुती घ्यायची. पितृस्तुती आहे, तिथं बसायचं आपण सगळ्यात पहिले पितृस्तुती म्हणायचं, दक्षिणेकडे तोंड करून करायचं. आणि हे सगळा विधी आहे तो सकाळी मॉर्निंगला करायचा किंवा बारा ते साडेबारा मध्ये करायचा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये जमेल, फक्त न खाता पिता बारा ते साडेबारा वेळेमध्ये करा किंवा मग मॉर्निंगला करायचा. ते केल्यानंतर त्याच्यामध्ये पितृस्तुती म्हणायची, पितृअष्टक म्हणायचं. स्वदा स्तोत्र आहे, स्वदा देवी आहे, तिचं स्वदा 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 हा मंत्र आहे. ह्या मंत्राचा जर तुम्ही रोज सकाळ सकाळ दुपार संध्याकाळ जर मंत्र जप केला तर त्याचा खूप फरक पडत असतो. पितरांचं आपलं पितरांचं नाव घ्यायचे आणि त्याची जी पीडीएफ आहे मी कमेंटमध्ये मी टाकणार आहे. पितरांचं नाव घेताना नाव घ्यायचं, पितरांचं तुमचं नाव घ्यायचं, पितरांचं नाव घ्यायचं आणि अंगठ्याने पाणी खाली सोडून द्यायचं. ज्यांचे आईवडील असतील त्यांनी तांदूळाने करायचं, ज्यांचे नसतील त्यांनी काळ्या तिळाने करायचं. महिला पण करू शकता, कोणाला कोणीही करू शकतं. तर्पण विधी नॉर्मल पाण्याने तर्पण विधी कोणीही करू शकतं, त्याला प्रॉब्लेम नाही. आपल्या आई वडिलांसाठी करू शकता. आणि आपण आजपासून फाईव्ह जी नेटवर्क आता आमच्या इथं आलेलं आहे, दिसतंय मला आता. तर आजपासून आपण पितृस्तुती पितृस्तुती पितृअष्टक, स्वदा देवीचं स्वदा स्तोत्र हे आपण रोज रात्री साडेनऊ वाजता आपण घेणार आहोत. पितरांची सेवा आहे ते आपण आता रोज रात्री साडेनऊ वाजता आपण घेणार आहोत. यासाठी सगळ्यांनी यावं. या पंधरा दिवसामध्ये जेवढी पितरांची स्तुती होईल, जेवढी सेवा होईल तेवढी होऊन जाईल. तर ही सेवा केल्यानंतर पितृस्तुती म्हणायची.
स्वदा स्वदा देवीचं स्वदा स्तोत्र ते म्हणायचं. परत आपण सप्तधान्य म्हणजे पितरांचे जेव्हा फोटो ठेवणार, फोटोला तुम्ही हार घालू शकता. हार घातल्यानंतर त्यांना काळे तीळ व्हायचे, फुल व्हायचं, नमस्कार करायचा, त्यांना म्हणायचं की तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं आहे. कोणी अन्नाचा नैवेद्य दाखवत असेल तो नैवेद्य दाखवायचा, कोणी एक पितर जीव घालत असेल तो पितर जीव घाला, कोणी कावळ्याला वरती ठेवत असेल वरती ठेवा आणि ब्राह्मणाला सप्तधान्य दान द्यायचं. दानाचं खूप महत्व आहे. हा विधी आपण जेव्हा करतोय ना तर सप्तधान्य सव्वा सव्वा किलो तरी तुमच्या ऐपतीप्रमाणे किंवा सव्वा सव्वा किलो सप्तधान्य आपल्या पितरांच्या समोर ठेवायचं ठेवायचं आणि हे ठेवल्यानंतर ब्राह्मणाला हे ते जे आहे दान दक्षिणा ब्राह्मणाला द्यायचं. ते सप्तधान्य सगळं द्यायचं, दान दक्षिणा ब्राह्मणाला द्यायचं, संकल्प सोडून घ्यायचा आणि त्यांच्या पाया पडायचं. कारण की गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यामध्ये पण वर्णन आहे की आपण पृथ्वी तलावर एक दाना दिला तर वरती त्यांना पितरांना शंभर दाणे भेटत असतात. म्हणून सप्तधान्य आहे ते पितराच्या श्राद्धा दिवशी आपल्याला जर अन्नदान होत असेल तरी पण आपण ब्राह्मणाला जे आपण म्हणतो ना सत्पात्री दान द्यायला पाहिजे, तर पितरांच्या नावाने सप्तधान्य ठेवायचं, दान दक्षिणा ठेवायची आणि ती दान दक्षिणा आहे ती संकल्प करून ब्राह्मणाला दान द्यायचं. तुम्ही अशा प्रकारे साधा आणि सोपं दिवसभर फोटो खाली ठेवायचा, दिवसभर फोटो खालीच ठेवायचा. संध्याकाळच्या वेळेस सगळ्यांनी परत पितृस्तुती घ्या, पितृस्तोत्र घ्या, स्वधा मंत्र घ्या, स्वधा स्तोत्र घ्यायचा आणि याप्रमाणे करू शकता. तर्पण विधी हा महिला पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही तर्पण विधी करताना. साधा आणि सोपा तर्पण विधी आहे. आपण पण घेऊ, ऑनलाईन जर जमलं तर आपण पण तर्पण विधी घेऊया. साधं सोपं देवता तर्पण आहे, हे तर सगळे तर्पण आहे. ते हळूहळू सगळ्यांना सगळ्यांना जर करायचं असेल तसं घेऊ, जशी सुट्टी असेल त्याप्रमाणे आपण करूया किंवा सर्व पितृ अमावस्याला करूया. पण आजपासून आपण पितृस्तुती असेल, स्वधा स्तोत्र असेल, पितृअष्टक असेल, पितृमंत्र असेल, हे सगळे स्तोत्र मंत्र आपण आजपासून घ्यायला चालू करून देऊया. जेवढी सेवा होईल तेवढी पितरांची होईल, घरामध्ये शांतता निर्माण होईल. ती जी कमेंटमध्ये मी जी लिंक आहे ती लिंक टाकेल, सप्तधान्य कोणते द्यायचं तसं पण मी लिंक टाकेल. त्याप्रमाणे प्रत्येकाने ही सेवा आहे ही साधी आणि सोपी विधी तर्पण विधी करायची आहे. ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी तो फोटो परत उचलून आपल्याला दक्षिण उत्तर या दिशेला लावायचा आहे. हॉलमध्ये लावा, कश कुठेही लावा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाहीये. दक्षिण उत्तर दिशेला तो फोटो लावायचा आपल्या पितरांचा फोटो आहे तो कुठे ठेवायचा नाही, कधीही समोर पाहिजे, कारण की आपण वाईट काम करू शकत नाही. रोज पितरांचं दर्शन घेऊन गेलं तरी चांगले, खूप जण जातात, आपल्या आई वडिलांचं असेल, आजी आजोबांचं असेल, तर त्यांचं दर्शन करून जाता, दर्शन घेऊन जाता.
म्हणून आपल्या आईवडिलांचा एक प्रकारचा धाक म्हणा, आईवडिलांचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो, आपल्या आजी आजी आजोबाचा आशीर्वाद सोबत असतो. मग आता हे तर्पण विधी कोण करू शकतो? तर्पण विधी कोणीही करू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. आई वडील असं तांदूळ घ्यायचे, आई वडील नसले काळे तीळ घ्या आणि तर्पण विधी तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. साधन सोपं आहे आणि मनापासून आपण जर केलं तरी होतं. आता खूप जण म्हणणार दादा मग आम्ही दान आहे मग ते कोणत्या संस्थेला दान देतो, मग मंदिरात दान देतो, तसं नाही चालत. धर्मानुसार किंवा पंचांगानुसार असं सांगितलेलं नाहीये. तुम्ही ब्राह्मणालाच दान द्यायचं आहे, कारण की ब्राह्मणाला दान केलेलं जे पुण्य आहे ते प्राप्त होतं. आता मी तुम्हाला सांगितलं असतं इथं दान द्या तिथं दान द्या, नाही. सप्तधान्य साधं आणि सोपं करायचं कधीही. सप्तधान्य आणि दक्षिणा ब्राह्मणाला दान द्यायचं, त्यांचे पाय धुवायचे, ब्राह्मणाचे पाय धुवायचे आणि त्यांचं पाद्यपूजन करायचं, पाय धुवायचे, बस एवढं साधं आणि सोपं आपण करायचं. हे केल्यानंतर दिवसभर आपल्या पितरांना पण सद्गती लाभेल. पितृस्तुती सकाळ संध्याकाळ दोन वेळा वाचायची आणि जे पितरांना दाखवलेला जो नैवेद्य असेल तो गाईला पण तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जेव्हा पुरुष सेवेकरी जेव्हा करत नसाल फक्त धोतर घालायचं, बाकी दुसरं घालायचं नाही, बनेल घालायचं नाही, काही नाही, असं करायचं सोहळ्यामध्ये, त्याला हे म्हणतात वस्त्र आहे. आणि जेव्हा माता भगिनी करत असेल तर तुम्ही पांढरी साडी घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.